सामंत यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान सगळ्या मनातल्या सगळ्या प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोले आता मला असं वाटतं वाटत मोबाईल कोणी टाकलाय तो काही त्यामुळे मी विनंती करतो की आपल्याशी मी मोकळे संवाद साधू पाटील साहेब पाटील साहेब पाटील साहेब उद्धव साहेबांची भेट फक्त एवढं चर्चा सकारात्मक का आणि काउत साहेब आम्ही मोबाईल अरे मोबाईल समोर का बाजवला गेला होत त्या निर्णय म्हणजे काय दादागिरी करतात त्यामुळे गोष्टीच्या मागे आपण राजकारण बघू नका राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे आजकाल जी जपली जात नाही ती जपण्याचा प्रयत्न आहे सर नेमका इलेक्शनच्या तोंडावरच मैत्री का जपताय आपण सर राऊत साहेबांसोबत काय मन की बात झाली तुमची मन की नाही मैत्री की बात दुसरे संजय राऊत यांची भेट घेऊन मातोश्रीकडे रवाना होणार असल्याची संपूर्ण माहिती मिळते आपल्यासोबत संजय सावंत आहेत जळगावचे संपर्क प्रमुख आहेत ठाकरे था, गटाचे त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत संजय सावंत ही तर आता थोड्या वेळापूर्वी संजय राऊतांची भेट घेतली मग आता कुठे चालण्यात काय काय भूमिका असणार आहे पुढे आपल्याला कळेल आम्ही सगळं एका ठिकाणी भेटायला चाललंय आणि त्याच्यानंतर आम्ही सांगू काय पक्षप्रवेश करणार आहेत काही असं कळेल आपल्याला परंतु उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता तुम्ही निघताय का कारण की ज्या पद्धतीने संजय राऊतांची भेट घेतली મોરવા પટેલ હા થ